नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
श्री क्षेत्र डव्हा येथे उद्या महाप्रसाद. मालेगाव परमपूज्य श्री नाथ नंगे महाराज पुण्यतिथी महोत्सव सप्ताह कार्यक्रमाची सांगता ही अक्षय तृतीयाला 10 मे रोजी होत आहे. या निमित्ताने श्रीच्या पालखी सोहळ्याचं आयोजन तसेच महाप्रसादात वाटप कार्यक्रम करण्यात आलाय. महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री नाथ नंगे महाराज संस्थान डव्हा, तालुका मालेगावच्या वतीने अध्यक्ष व विश्वस्त मंडळी यांनी केले आहे. विदर्भाची पंढरी असणाऱ्या श्री क्षेत्र डव्हा येथील पप्पूश्री नाथ नंगे महाराज हे भावी भक्तांचे श्रद्धास्थान असून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र डव्हा येथे पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रम 4 ते 10 मे पर्यंत आयोजित करण्यात आला असून या महोत्सवाअंतर्गत 4 मे पासून अखंड हरिनाम व श्री विश्वजीवन ग्रंथ सप्ताह कार्यक्रमाबरोबरच इतर विविध कार्यक्रमांचं आयोजन संस्थांच्या वतीने करण्यात आलंय. हभप महाराज खडकीकर यांच्या वाणीतून श्रीमद भागवत कथाचे वाचन होत असून हभप गोवर्धन महाराज राऊत हे श्री विश्वजीवन ग्रंथचे वाचन करीत आहे. त्याचबरोबर इतर विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. पुण्यतिथी महोत्सवाची सांगता येत्या 10 मे रोजी होत असून या निमित्ताने संस्थांच्या वतीने श्रींच्या मूर्तीची पालखी काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर दुपारी संस्थांच्या वतीने भव्य महाप्रसादाचा वाटप केला जाणार आहे. हजारो भाविक भक्त या महाप्रसादाचा लाभ घेणार असल्याने परिसरातील श्रीनाथ भक्तांनी कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.